राज्य कोसळलं, पण एका स्त्रीचा निर्धार अजून जिवंत होता. रघुजीराजे भोसले द्वितीय यांच्या निधनानंतर राज्याचा कारभार त्यांचा मुलगा परसोजीराजे भोसले याच्या ताब्यात येतो. हा परसोजीराजे भोसले वेडसर आणि पंगू असल्यामुळे रघुजीराजे भोसले द्वितीय यांची पट्टराणी बाकाबाई हिला राज्यकारभार सांभाळण्यासाठी पुढे यावे लागतं. या बाकाबाईची कहाणी अस्तपर्वमध्ये लिहिल्या गेली आहे. वेडसर पंगू परसोजीराजे भोसले याच्या वतीने राज्यकारभार करत असताना बाकाबाई समोर एक आव्हान उभे झाले. परसोजीराजे भोसल्यांचे चुलत बंधू आप्पासाहेब भोसले, जे केवळ 20 वर्षाचे होते, त्यांनी बाकाबाई सोबत संघर्ष सुरू केला. ह्या आव्हानाचा मुकाबला बाकाबाईंनी कसा केला हे अस्तपर्वमध्ये वाचायला मिळेल. बाकाबाई साहेब भोसले आणि आप्पासाहेब भोसले यांच्यातील सत्ता संघर्ष निर्णायक वळण घेतो. वेडसर पंगू परसोजीराजे भोसले यांचा आकस्मिक खून होतो. या खुनामुळे सर्वत्र खळबळ माजते. इंग्रज या खुनाचा फायदा घ्यायला समोर येतात. आप्पासाहेबांच्या हाती सत्तेचा कारभार येतो आणि बाकाबाईंना कैदेत जावं लागतं. परंतु पुढे इंग्रजांशी बिनसल्यानंतर आप्पासाहेबांना विजनवासात जावं लागतं आणि त्यानंतर पुन्हा सत्तेची कमान बाकाबाईंच्या हातात येते आणि त्या दत्तक घेऊन कारभार सुरू करतात. अस्तपर्व, भोसले साम्राज्याच्या शेवटामागच्या सत्याचे चौथे पुष्प.